नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पिंपरीच्या भीमसृष्टी मैदानावर आरक्षणाचा वाद पेटला. माता रमाई स्मारक आणि सांस्कृतिक मैदानासाठी जनआंदोलनाचा इशारा. दिनांक 8 जुलै 2025, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या प्रारूप सुधारित विकास आराखड्यामुळे DRDP शहरातील आंबेडकरी अनुयायी आणि विविध सामाजिक संघटनांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. पिंपरी चिंचवड शहराच्या हृदयस्थानी असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमसृष्टी पुतळा परिसरातील मोकळ्या जागांवर प्रस्तावित आरक्षणांना विरोध करत आज दिनांक 1/2025 रोजी अर्ज सादर केला होता. माननीय आयुक्त साहेब आणि उपसंचालक, नगररचना विभाग यांना हरकत अर्ज सादर करण्यात आला आहे. प्रशासनाने मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास मोठे जनांदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
बाबासाहेबांचे नव्हे, तिथं मोहम्मद पैगंबर जयंती मुस्लिम समाजाची होती, मराठी समाजाची होती. त्या ठिकाणी सगळ्या मोठे मोठे सगळ्या महापुरुषांचे कार्यक्रम होते. ते मैदानाचा विचार केला पाहिजे. ज्या पद्धतीने आयुक्त साहेबांनी हरामखोरपणा केलेला आहे शहरामध्ये, आरक्षण ज्या ज्या ठिकाणी टाकलेले ते रद्द झालं पाहिजे, अशी Republican Party of India Minister Ramdasji Athawale साहेबांचा कट्टर जय भीम कार्यकर्ता असल्या कारणाने हे माझी मागणी.
काय आहे नेमका वाद? हरकत अर्जामध्ये प्रामुख्याने दोन प्रमुख जागांवर टाकलेल्या आरक्षणांना आक्षेप घेण्यात आला आहे. 1. भीमसृष्टी मागील जागा, सर्वे न 2/19, तार कंपाऊंड. ही जागा सध्या विविध म्युनिसिपल पर्पज MP जसे की पुनर्वसन, झोपडपट्टी विकास, दवाखाना, बहुउद्देशीय हॉल, प्राथमिक शाळा, प्रसूतीगृह, गार्डन, अग्निशमन दल, मंदिर, टाउन हॉल, सांस्कृतिक केंद्र आणि स्मारक यासाठी प्रस्तावित आहे. मात्र समस्त आंबेडकर अनुयायांची मागणी आहे की वरील प्रस्तावित स्मारकाव्यतिरिक्त इतर सर्व आरक्षणे तात्काळ रद्द करून ही मोकळी जागा केवळ त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर स्मारक कामासाठीच आरक्षित करण्यात यावी.
तमाम समाज बांधवांच्या वतीने व विविध पक्ष संघटनेच्या वतीने आज हरकती नोंदवण्यात आलेल्या आहेत. आजच्या या माध्यमातून या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही इशारा देतोय, या हरकतीच्या नंतर आपण 8 दिवसामध्ये हे या जागेवरील आरक्षण रद्द केले पाहिजे आणि त्याचप्रमाणे माता रमाई स्मारक तातडीने कामाला सुरुवात केली पाहिजे, अन्यथा या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आम्हाला पिंपरी चिंचवड शहर बंद करण्याची हाक द्यावी लागेल, असा आज मी भीमशाही युवा संघटनेच्या वतीने या आयुक्तांना इशारा देतो. जय भीम.
तुम्ही एक मराठा नेते आहात, मराठा नेते असून सुद्धा आपण या या हरकतीच्या आंदोलनामध्ये केला आहे.
पिंपरीचिंचवड शहरामध्ये विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, हा पुतळा या शहराच्या चळवळीचं केंद्रबिंदू आहे. या शहराची अस्मिता आहे, या शहराचा स्वाभिमान आहे. या पुतळ्याच्या समोर भीमसृष्टी उभारण्यात आलेली आहे. या शहरामध्ये जे जे जनचळवळीचे कार्यक्रम सुरू होतात ते त्या पुतळ्याला अभिवादन करून होतात. अशी ही केंद्रस्थानी असणारी पिंपरी चिंचवडच्या ही जागा, या जागेवरती भीमसृष्टी उभारलेली आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांचा पुतळा देखील आहे. या पुतळ्याच्या मागं 26 गुंठे जागा आहे आणि ही जागा त्यागमूर्ती माता रमाईच्या स्मारकासाठी मिळावी म्हणून मागच्या अनेक वर्षापासून चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीने, शिवराय फुले शाहू आंबेडकर अण्णा भाऊच्या अनुयायांच्या वतीने या ठिकाणी या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं झालेले आहेत, उपोषण आंदोलनं झालेले आहेत, मोर्चा आंदोलन झालेले आहेत. यातून PMPL प्रशासन आणि महापालिका प्रशासनाने त्या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाईचं स्मारक बनवण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्या संदर्भात PMPLने देखील सकारात्मक अशा प्रकारचा अभिप्राय दिलेला आहे. आयुक्तांनी देखील या ठिकाणी निविदा प्रक्रिया केली जाईल आणि हे स्मारक उभारलं जाईल असं सांगितलेलं आहे. ही सगळी आंदोलनं, ही सगळी प्रक्रिया वर्तमानपत्रातनं, माध्यमातनं वारंवार जाहीर झालेली आहे. असं असताना प्रारूप आराखडा, विकास आराखडा 2025 बनवत असताना त्यागमूर्ती माता रमाई स्मारकाची जी 26 गुंठ्याची जागा आहे त्या ठिकाणी म्युनिसिपल पर्पज आणि स्मारक अशा प्रकारचा उल्लेख केलेला आहे. तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि भीमसृष्टीच्या मधली जी जागा आहे त्या ठिकाणी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती महोत्सव होतो. या जागेमध्ये अनेक नेत्यांच्या सभा होतात. या ठिकाणी मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती उत्सव होतो. या ठिकाणी मोठमोठ्या नेत्यांच्या सभा होतात. ही जागा कायमस्वरूपी राखीव राहिली पाहिजे, मोकळी राहिली पाहिजे, त्यामध्ये महोत्सव झाला पाहिजे, अशा प्रकारची अनेक वर्षांची मागणी आहे. मात्र या प्रारूप विकास आराखड्यामध्ये या जागेवरती पोलीस स्टेशन आणि PMPLचं टर्मिनसचं आरक्षण टाकलेलं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी शिवराय फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ यांच्या अनुयायांनी या ठिकाणी कोण मराठा समाजाचा आहे, कोण OBC समाजाचा आहे, कोण ST आहे, SC ST आहे, हा कुठलाही भाव न ठेवता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटनाकार आहेत, राष्ट्रनिर्माते आहेत आणि त्यांच्या अर्धांगिनी त्यागमूर्ती माता रमाई यांचा बाबासाहेबांच्या या महान कार्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून त्यागमूर्ती माता रमाईचं स्मारक भव्य आणि दिव्य झालं पाहिजे, ऐतिहासिक झालं पाहिजे, या ठिकाणची सगळी आरक्षणं रद्द झाली पाहिजेत. यासाठी हजारोच्या संख्येने आज या ठिकाणी आम्ही हरकती आणि सूचना नोंदवलेल्या आहेत.
या मागणीमागे मोठा इतिहास आहे. पूर्वी या जागेवर बस टर्मिनलचे आरक्षण होते. ते रद्द करण्यासाठी अनेक पक्ष, संघटना आणि आंबेडकरी अनुयायांनी आंदोलने आणि मोर्चे काढून लढा दिला होता, ज्यात त्यांना यशही मिळाले होते.
पुणे महानगर परिवहन महामंडळ PMPML नेही दि. 5 फेब्रुवारी 2025 रोजी पत्र क्र. PMPML 5360 अन्वये या जागेसाठी ना हरकत प्रमाणपत्र दिले होते. असे असतानाही प्रशासनाने आंबेडकरी जनतेची फसवणूक करत सर्वे न 2/19वर मातारमाई स्मारकासाठीचे आरक्षण प्रस्तावित करणे गरजेच असताना इतर आरक्षणे प्रस्तावित करणे धक्कादायक आणि निषेधार्ह असल्याचे अर्जदारांनी म्हटले आहे. ही प्रशासनाची कृती शहरातील आंबेडकर अनुयायांच्याच नव्हे, तर सर्वसामान्य नागरिकांच्या भावनांवर केलेला क्रूर हल्ला असल्याचे आरोपपत्रात नमूद आहे. 2. भीमसृष्टी मैदान, सर्वे न 2/20 आणि 2/21, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा व महात्मा ज्योतिबा फुले स्मारकामधील जागा. या जागेवर सर्वे न 2/20 मध्ये पोलीस स्टेशनचे आणि सर्वे न 2/21 मध्ये बस टर्मिनलचे आरक्षण प्रस्तावित आहे. यावर तीव्र आक्षेप घेत ही दोन्ही प्रस्तावित आरक्षणे रद्द करून भीमसृष्टी मैदान ही मोकळी जागा सांस्कृतिक कामांसाठी आरक्षित करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. भीमसृष्टी मैदानाचे महत्त्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या शेजारील हे भीमसृष्टी मैदान पिंपरी चिंचवड शहराच्या हृदयस्थानी असून समस्त आंबेडकर अनुयायांसाठी श्रद्धेचे केंद्रबिंदू आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा विचार प्रबोधन पर्व एप्रिल 11 ते एप्रिल 15 महानगरपालिकेच्या वतीने गेली अनेक वर्षे याच मैदानावर मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हा केवळ एक सोहळा नसून तो विचार, प्रेरणा आणि एकजुटीचा कार्यक्रम आहे. शहरातून काढण्यात येणाऱ्या सर्व मिरवणुका याच मैदानावर एकत्र येतात, जिथे आठवडाभर प्रबोधनात्मक व्याख्याने आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी परिसर भारलेला असतो. हजारो नागरिक, बालकापासून वृद्धांपर्यंत मोठ्या उत्साहात यात सहभागी होतात. वर्षभरातही याच मैदानावर अनेक सामाजिक, राजकीय सभा आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात, जिथे अनेक दिग्गजांनी आपले विचार मांडले आहेत. हे मैदान म्हणजे आंबेडकरी चळवळीची आणि पिंपरी चिंचवडच्या सामाजिक एकोप्याची जिवंत साक्ष आहे. या ऐतिहासिक आणि अत्यंत महत्त्वाच्या जागेवर आरक्षण टाकून प्रशासनाने समस्त आंबेडकरी जनतेचा घोर अपमान केला आहे. डॉक्टर आंबेडकर अनुयायांना या महामानवाला अभिवादन करण्यासाठी शहरात एकच जागा उपलब्ध असताना ती देखील हिसकावून घेण्याचा हा षडयंत्रपूर्वक डाव आहे, असा ठाम आरोप अर्जदारांनी केला आहे. विशेषतः या जागेवर पोलीस स्टेशनचे आरक्षण लादणे हा महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यासाठी जागाच मिळू नये असा एक नीच कट आहे, असेही अर्जात म्हटले आहे. आंदोलनाचा इशारा. प्रशासनाने या न्याय मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास आंबेडकरी जनता आपल्या स्वाभिमानासाठी आणि आपल्या महामानवाच्या स्मृती जतन करण्यासाठी कोणत्याही स्तरावर जाण्यास तयार असून मोठे जनांदोलन छेडण्यात येईल, असा गंभीर इशाराही अर्जाद्वारे देण्यात आला आहे. उपस्थित प्रमुख व्यक्ती. हा हरकत अर्ज सादर करताना माजी आमदार गौतम चाबुकस्वार, माजी स्थायी समिती अध्यक्षा सीमा सावळे, माजी नगरसेविका चंद्रकांता सोनकांबळे, मारुती भापकर, आशा शेंडगे, अजित शेख, संतोष जोगदंड, युवराज दाखले, सिकंदर सूर्यवंशी, अंजना गायकवाड, बाळासाहेब रोकडे, मंदाकिनी रोकडे, सतीश काळे, शिवदास उबाळे यांसह अनेक शिव, फुले, शाहू, आंबेडकर चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांनी या आरक्षणांना तीव्र विरोध दर्शवला. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.